ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता रविराजच्या मनातून प्रतिमाला कायमची उतरवण्यासाठी प्रियाने केलेला प्लान हा आता सायली कशी प्रियावर उलटवते आणि प्रियाने आणलेली डेड बॉडी ही प्रतिमाची नसून ती डेड बॉडी दुसरीच कोणाची तरी असल्याचे सायली आता समोर कशी आणते आणि जेव्हा आता सायली ते सत्य समोर आणते तेव्हा आता पूर्णाई भावनांशी खेळण्यामुळे आता तन्वीची कशी कानाखाली मारून हकालपट्टी करते आणि आता प्रियाला कशी जन्माची अद्दल घडवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता ती डेड बॉडी प्रतिमाचे नसल्याचे सांगून रविराजच्या जीवात पुन्हा जीव आणत सायली ही कशी रविराजला पुन्हा धीर देते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रियाने नागराजसोबत आता रविराजच्या मनातून प्रतिमाला कायमचं घालवायचं आणि त्यासाठी आता आपल्याला प्रतिमा सा सारखीच दिसणारी बाई आता तिची डेड बॉडी मिळवून रविराजला दाखवावी लागेल आणि एकदा का किल्लेदाराला ती डेड बॉडी प्रतिमाची आहे ही खात्री झाली की मग प्रतिमाचे त्याच्या तोंडातून येणारे नाव कायमचे बंद होईल असे आता प्रियाने नागराजला सांगितलेले असते. तर आता नागराजला सुद्धा प्रियाची ती कल्पना आवडलेली असते आणि नागराजसुद्धा आता तन्वीला ती खोटी डेड बॉडी आपण आता किल्लेदाराला दाखवायची यासाठी तयार झालेला असतो. तर आता प्रिया आणि नागराजने शवगृहागृहात काम करणाऱ्या सुनीताची भेट घेतलेली असते. पण आता जेव्हा नागराज आणि प्रिया सुनीताला पैसे देऊ लागतात तेव्हा आता सुनीताला तर ती पैशाची लालच लागलेली असते, पण तरीसुद्धा यांच्याकडून आपल्याला अजून जास्त पैसे मिळतील म्हणून आता डेड बॉडी देण्यासाठी सुनीताने सुरुवातीला नागराज आणि प्रियाला नकार दिलेला असतो. पण आता नागराजने प्रियाला धीर दिलेला असतो. नागराज म्हणतो की तिची नजर पैशावरती खिळलेली आहे तन्वी, तेव्हा नक्कीच ती आपल्याला ती शवगृहातील बॉडी स्वतःच्या पायाने चालून आणून देणार आहे. इकडे आता तीन चार दिवस झाल्यानंतर मात्र सुनीताला काळजी लागून राहिलेली असते. सुनीता विचार करते की आपण त्यावेळेस ते पैसे घेतले असते तर बरं झालं असतं, आता हे लोक पुन्हा आपल्याकडे येतात की नाही काय माहिती. इकडे आता दुसऱ्या दिवशी प्रिया ही सकाळीच आवरून तिची बॅग घेऊन आता त्या शवगृहातील सुनीताला पुन्हा भेटण्यासाठी जाऊ लागते. तर आता सु प्रिया नागराजला म्हणते की अहो काका, कसला टाइमपास करताय, चला आपल्याला बॉडी मिळवायची. तर आता नागराज म्हणतो की माझा पाय खूप दुखतोय तेव्हा तूच जा. तर आता प्रिया ही अखेर एकटी ती डेड बॉडी आणायला सुनीताकडे जाते. इकडे आता प्रियाने सुनीताला पुन्हा डबल पैसे देऊ केलेले असतात. प्रिया म्हणते की हे बघ, आता आम्ही तुला एवढे पैसे देतोय, तेव्हा आम्हाला या वयाची आणि इतकी उंची असलेली डेड बॉडी तू आणून दे. तर आता सुनीता म्हणते ठीक आहे, तशी डेड बॉडी आली की मी लगेच तुम्हाला ती आणून देते. इकडे आता अखेरीस सुनीताला प्रतिमासारखीच दिसणारी एक डेड बॉडी मिळालेली असते. तेव्हा आता इकडे सुनीता पटकन आता प्रियाला फोन करून डेड बॉडी मिळाल्याचे सांगते. ते ऐकताच तन्वीला खूप आनंद झालेला असतो आणि लगेचच तन्वी गाडी घेऊन ती डेड बॉडी घेऊन येते. इकडे आता तन्वी जिथे कोणीही नसते त्या जागी आता ती डेड बॉडी आणून गाडीतून खाली टाकते आणि लगेचच तन्वी आता प्लानप्रमाणे नागराजला फोन करते आणि म्हणते की ताबडतोब तुम्ही इकडे या. तर आता नागराजसुद्धा तन्वीसोबत तिथे आलेला असतो. पटकन आता तन्वी प्रतिमाची सोन्याचे लॉकेट त्या डेड बॉडीच्या गळ्यात घालते. इकडे आता नागराज आणि तन्वीने प्लानप्रमाणे आता रविराजला फोन केलेला असतो. तेव्हा आता नागराज म्हणतो की दादा, अरे मी सांगतो त्या ठिक त्या ॲड्रेसवरती तू पटकन निघून ये. तेव्हा रविराज म्हणतो की अरे नागराज, काय झालं ते तरी सांग. नागराज म्हणतो की दादा, प्रतिमा वहिनी. तेव्हा लगेचच रविराजला मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो काय झालं? तर नागराज म्हणतो की दादा, प्रतिमा वहिनी मिळाली, लवकर तू इकडे ये. तेव्हा आता ते ऐकताच वाऱ्याच्या वेगाने रविराज हा त्याच्या गाडीतून आता नागराजने सांगितलेल्या ठिकाणी येतो. तर आता रविराज हा लगेचच त्या बॉडीला बघतो आणि म्हणतो की नागराज, अरे कुठे प्रतिमा? इकडे आता प्रिया आणि रा नागराजने डोळ्यात पाणी आणून खोटे रडण्याचे नाटक केलेले असते. नागराज म्हणतो की दादा, हे बघ, प्रतिमा त्याची बॉडी आम्हाला मिळाली. तेव्हा आता रडतच प्रिया म्हणते की बाबा, अहो हे काय होऊन बसलं आणि हे बघा. तर लगेचच प्रिया आता त्या डेड बॉडीचा गळा ओपन करते आणि तिथे आता प्रतिमाचे लॉकेट आता रविराजला दिसते. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. त्या डेड डेड बॉडीचा चेहरा मात्र प्रिया आणि नागराजने खूप विचित्र केलेला असतो. तेव्हा रविराजला ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे हे ओळखणे आता अशक्य झालेले असते. तेव्हा मात्र आता रविराज हा लगेचच पूर्णाईला फोन करतो आणि ताबडतोब पूर्णाईला बोलावून घेतो. आता इकडे पूर्णाईला प्रतिमा मिळाल्याचे आता समजताच प्रतिमा आपल्याला मिळाली याचा आता पूर्णाईला आनंद झालेला असतो आणि सगळी सुभेदार फॅमिली अर्जुन आणि सायलीसोबत आता त्या ठिकाणी आलेले असतात.
पूर्णाईला बघताच रविराज म्हणतो की पूर्णाई, अगं हे बघ, प्रतिमाची डेड बॉडी मिळाली. तेव्हा लगेचच पूर्णाईसोबत सगळेजण आता ती डेड बॉडी बघतात. तर आता पूर्णाई म्हणते की रविराज, पण ही प्रतिमाचीच डेड बॉडी आहे असं कशावरून? रविराज म्हणतो की अगं या नागराज आणि तन्वीला ही बॉ डेड बॉडी मिळाली आणि हिच्या गळ्यात बघ प्रतिमाची सोन्याचे लॉकेट आहे. तेव्हा आता ते लॉकेट बघून सगळेजण मोठे घाबरलेले असतात. पण आता हुशार सायली त्याच वेळेस विचार करते आणि हुशार सायली म्हणते की एक मिनटं, हे लॉकेट या डेड बॉडीवरती कसं? मी तुम्हाला सांगते की जर प्रतिमा आत्या जर ही असती तर हे डेड बॉडीवरचे लॉकेट कोणत्याच व्यक्तीने या गळ्यात ठेवलेले नसते आणि हे लॉकेट एवढे चमचम करते जसे काय हे लॉकेट आत्ताच घातलेले आहे. आणि जरी ही प्रतिमाची डेड बॉडी असती तरी या डेड बॉडीवरती एवढे किमती मौल्यवान सोन्याचे लॉकेट कोणीच ठेवले नसते. तेव्हा आता सायलीचे म्हणणे देखील आता पूर्णाई आणि रविराजला पटलेले असते आणि लगेचच ल रविराज हा तन्वीला म्हणतो की तन्वी, अगं हे तू काय बोलतेस, ही डेड बॉडी प्रतिमाची निश्चितच नाही आहे. पण लगेचच नागराज आणि प्रिया म्हणते की मग हे लॉकेट या डेड बॉडीच्या गळ्यात काय ॲटोमॅटिक येईल का, तूच सांग दादा मला. तर आता रविराज समोर मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. पण तेवढ्यात सुमन तिथे आलेली असते आणि लगेचच सुमनला जेव्हा आपण मार्केटमध्ये गेलो होतो तेव्हा नागराज आणि प्रियाने आता रविराजांच्या कपाटातून ते गाठोडे काढले होते आणि त्याच वेळेस प्रिया ही ते सोन्याचे लॉकेट बघत होती हे आता सुमनला आठवते आणि पटकन पुढे सुमन म्हणते की भाऊजी, ही डेड बॉडी प्रतिमा आत्याची नक्कीच नाही आहे आणि हे सोन्याचे लॉकेट तुम्ही लाल गाठोड्यात बांधून ठेवले होते आणि त्या दिवशी मी मार्केटमधून घरी आले तेव्हा हे आणि तन्वी हे गाठोडे सोडत होते आणि तन्वीला प्रतिमा आत्याची आठवण येत होती म्हणून प्रतिमा आत्याच्या वस्तू हे तन्वीला दाखवत होते. त्यावेळेस मी हे सोन्याचे लॉकेट त्या गाठोड्यात बघितले. ते ऐकताच आता प्रियाची खूप घाबरगुंडी उडालेली असते, तर खरे सत्य समोर आलेले असते. तर आता लगेचच सायली म्हणते की बघितलं का, नक्कीच ही डेड बॉडी प्रतिमा आत्याची नाही आहे. तेव्हा लगेचच पूर्णाईला खूप राग येतो आणि रागाने पूर्णाई आता प्रियासमोर येऊन जोराने प्रियाच्या कानाखाली मारते आणि म्हणते की प्रिया, आमच्या भावनांशी खेळून तू आम्हाला खोटी डेड बॉडी दाखवते का? आणि खरं सांग, प्रतिमाची ही सोन्याचे लॉकेट या गळ्यात कसं आलं? तेव्हा आता प्रियाची सुद्धा घाबरगुंडी उडालेली असते आणि नागराजच्या तोंडचे पाणी पळालेले असते. तेव्हा आता सुमन आणि सायलीच्या एकाच हुशारीने ती डेड बॉडी प्रतिमाची नसल्याचे आता रविराज आणि पूर्णाई समोर आलेली असते. तर आता रविराज हा प्रियाला कोणती शिक्षा देतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.